विकास पुरुष आमदार प्रशांत बंब म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान असून प्रशांत बंब यांनी कल्पकता वापरून जे प्रकल्प मतदारसंघात आणले तितके प्रकल्प इतर कोणत्याच आमदारांनी आणलं नसल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. गंगापूर तालुक्यातील जल उपसा सिंचन योजनेच्या कामाचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्यावेळी ते बोलत होते. मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आतापर्यंत पळवण्यात आलं, मात्र आपलं सरकार आल्यानंतर, माझ्याकडे सिंचन विभाग आल्यानंतर मराठवाड्यातील प्रकल्पांना एकतीस हजार सातशे एकावन्न कोटी रुपयांचा सुधारित मान्यता आपण दिली आणि त्यामध्ये मराठवाड्यातील अनेक जलसिंचन प्रकल्पांचा समावेश असून कल्पकतेतून अनेक जलसिंचन प्रकल्प प्रशांत बंब यांनी मतदारसंघात खेचून आणले. राज्यातील एकमेव आमदार प्रशांत बंब हे आहेत की त्यांनी सर्वात जास्त निधी मतदारसंघाला खेचून आणला. गंगापूर तालुक्यात खेचून आणलेल्या बजाजच्या सी एस आर निधीतून तब्बल दोनशे कोटी रुपयांचे जलयुक्त शिवार योजनेतून अनेक गावे पाणीदार केले आहेत. हे वाखाणण्याजोगे असल्याचंही उपमुख्यमंत्री यांनी सांगून आमदार प्रशांत बंब म्हणजेच मूर्ती लहान पण कीर्ती महान असं असून प्रशांत बंब यांनी कल्पकता वापरून जे प्रकल्प मतदारसंघामध्ये आणले तितके प्रकल्प इतर कोणत्याच आमदारांनी केले नाहीत. गंगापूर जल उपसा सिंचन योजना गंगापूर तालुक्यासाठी ऐतिहासिक क्षण असून हजारो शेतकऱ्यांची स्वप्नपूर्ती होणार. या योजनेमुळे गंगापूर तालुक्यातील चाळीस गावांमधील तीस हजार एकर जमीन सिंचनाखाली येणार असून शेतकऱ्यांना यामुळे फायदा होईल, असे देखील फडणवीस म्हणाले. दरम्यान या कार्यक्रमामध्ये कामगार कल्याण संच, महिला आरोग्य संच, आयुष्मान भारत कार्ड, संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, उज्ज्वला गॅस योजनेचे लाभार्थी यांनी कार्ड तसेच खेळाडूंना क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आले. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, कॅबिनेट मंत्री अतुल सावे, आमदार हरिभाऊ बागडे, आमदार संदीपान भुमरे, जलसंपदा सचिव दीपक कपूर, जलसंपदा मुख्य अभियंता विजय घोगरे, भाजपा जिल्हा अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, लासूर स्टेशन बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव, भाजप तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, सर्व संचालक, तालुका प्रमुख आणि आदींची उपस्थिती होती. मतदारसंघातील हजारो शेतकरी भगिनी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.